शिर्डी रामनवमी उत्सव अंजु शेंडे यांच्या हस्ते श्रींची पाद्यपूजा. शिर्डीत रामनवमी उत्सव श्रीमती अंजु शेंडे यांच्या हस्ते श्रींची पाद्यपूजा संपन्न. श्री रामनवमी उत्सवाच्या मुख्य दिवशी शिर्डीच्या समाधी मंदिरात संस्थानच्या अध्यक्षा तथा प्रधान जिल्हा न्यायाधीश श्रीमती अंजु शेंडे आणि त्यांचे पती प्रेमानंद सोनटक्के यांच्या हस्ते श्रींची पावन पाद्यपूजा करण्यात आली. या दिव्य प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके आणि संरक्षण अधिकारी रोहिदास माळी आदी मान्यवर उपस्थित होते. श्रींच्या कृपेने भरलेल्या या पूजन सोहळ्याने रामनवमीच्या दिवशी भक्तांसाठी आध्यात्मिक ऊर्जा आणि भक्तीचा अनुभव निर्माण केला.